भाऊच्या धक्क्यामध्ये झाला रोशन खूप इमोशनल. चला, नेमकं काय झालं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगतो. रोशन की नाही इथं त्याला बिग बॉसने की नाही सिक्रेट रूममध्ये बोलिला होता आणि बिग बॉस की नाही तिथं सांगू लागला की रोशन, काय झालं, तू एवढं काय घरामध्ये उदास बसालास यार, तुला नेमकं झालं काय, तू माझ्यासोबत शेअर करू शकतोस, असं इथं त्याला बिग बॉसनं म्हणला. तर रोशन इथं सांगू लागले की मला ह्या घरामध्ये की नाही खूप वेगळं वाटायलं, कारण की नाही सदस्य जे घरामध्ये की नाही ते मिठासाठी भांडणं करायले, थोडे तांदूळासाठी भांडणं करायले, कोणत्याही गोष्टीवर इथं भांडणं करायले, असं रोशन की नाही तर बिग बॉस समोर त्याची इच्छा सांगू लागला. म्हणजे नेमकं त्याला काय झालं ते सांगू लागला. तर इथं बिग बॉस सांगतात की रोशन, तू की नाही तुझ्या जीवनामध्ये ह्या गोष्टीसाठी तू भांडणं केला नाही, मात्र ह्या गोष्टीसाठी तू संघर्ष केला, तुला तुझ्या इमानदारी तुझ्यासोबतच राहू दे, कारण की नाही ह्या घरामध्ये अजून चलून समोर असंच होणार आहे, असं तर त्याला बिग बॉसनं सांगले होते. तर सारी गोष्टी की नाही तर भाऊ समोर की नाही रोशन सांगू लागला, तर इमोशनल झाला सांगता सांगता. आणि एक गोष्टीला आठवण आली की माझे वडील ना मलाही असं समजून सांगत होते जसं मला बिग बॉसनं सांगले. इथं खूप इमोशनल झाला रोशन आणि की नाही भाऊ समोर की नाही त्याच्या डोळ्यातून आसरू निघू लागले. तर इथं रितेश भाऊ त्याला सांगतात की रोशन, तू ह्या घरामधला सर्वात इमानदारी बंदा आहेस आणि सर्वात की नाही तू मेहनती बंदा आहेस, असं रो त्याला रितेश भाऊनं खूप तारीफ केली रोशनची. रोशन की नाही इमोशनल झाला आणि भाऊला म्हणू लागला की भाऊ, माझे वडील काही वर्षापूर्वीच वारले आणि ह्या गोष्टीवर भाऊ बी इमोशनल झाले. तर भाऊ तिला म्हणतात की रोशन, तू इमोशनल होऊ नको, कारण की नाही तुला हे ट्रॉफी जिंकून जाण्याचं आहे, असं की नाही भाऊनं त्याला सहारा देऊन सांगितले. तर मित्रांनो, कुठं ना कुठं भाऊनं त्याला खूप सहारा दिला. तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.